नमस्कार, मी आहे दीपक मोरे. गुरु भारत न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आता पाहूया स्पेशल बातमीपत्र. स्पेशल बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. व आता एक नजर टाकूया महाराष्ट्रातील घडामोडीवर. आणि आता पाहूया सविस्तर बातमीपत्र. बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. बीड जिल्ह्यामध्ये अंबाजोगाई तालुक्यात RTO ऑफिसतर्फे जनजागृती अभियानाची सुरुवात. लोकांमध्ये जाऊन माहिती दिली RTO कर्मचाऱ्यांनी.
तयार करणारे मुलं रस्त्यावर असतात ना, त्या रस्त्यांना पुन्हा सकाळी सकाळी वॉकिंग करताना सुद्धा मागून येऊन कोणी ना कोणी उडू आले आपल्याला, बरोबर आहे.
याच्यामध्ये कांबळे सर, करंडे सर आणि मुंडे सर.
आपल्याला समजा मागच्या साईडनं कोणी उडून जाणार नाही अशा पद्धतीनं रस्त्यावर चालायचं तर कसं चालणार तुम्ही रस्त्यावर? आता हा रस्ता आहे सर, काय इकडे जरा या रस्त्यानं तुम्हाला वॉकिंग चालायचं, समजा तिकडे जायचं, बरोबर आहे. तर या साईडनं चालणार का या साईडनं चालणार? त्यासाठी आपल्या महाराष्ट्र शासनानं walk on right, walk on right म्हणजे आपण ज्या साईडला जाणार आहे त्या उजवा हात कोणीकडे असणार, या साईडला, या साईडनं चालायचं. काय होईल की समोरून येणारं वाहन दिसल, आपल्या मागून जाणारे वाहन या साईडनं जातील, बरोबर आहे. तर आज हा प्रोग्राम म्हणजे रस्ता सुरक्षा अभियानाअंतर्गत महिनाभर आम्ही रस्ता सुरक्षेबद्दल सगळ्या लोकांना जनजागृती करतोय. प्रत्येक कॉलेजवर जाऊन किंवा चौकामध्ये थांबवून. असं तुम्हाला सगळ्यांना इथे थांबवण्याचं एकच कारण की इथून पुढं रस्त्यानं सकाळी वॉकिंग करत असताना किंवा बाजारात जात असताना वॉक म्हणजे रस्त्याच्या उजव्या साईडनं चालायचं. आलं लक्षात याचं महत्त्व? प्लस दररोज ज्यावेळेस गाडी मोटर एकाच्याकडे तरी हेल्मेट आहे का इथं? हेल्मेट का वापरत नाही तुम्ही सांगा? 70% लोक विदाऊट हेल्मेट असणारे बरोबर रस्त्यावर ॲक्सिडेंटमध्ये चालले. आलं लक्षात? प्रत्येकाला विनंती आहे, हेल्मेटचा वापर करा. आलं लक्षात? आम्ही दंड देतोय, आम्हाला काय दंड म्हणजे तुम्हाला दंड द्यावा अशी आमची काय आतमधून इच्छा नाही. तुम्ही नियम पाळत नाही, बरोबर आहे. मग त्याला कुठंतरी आपला नियम पाळण्यासाठी लगाम लावण्यासाठी आम्ही तुम्हाला दंडात्मक कारवाई करत असतो. आलं लक्षात? तर रस्त्यावर चालणाऱ्या पादचाऱ्यांना काय आम्ही दंड देऊ शकत नाही, त्यांना दंड तुम्हाला सगळ्यांना एक विनंती आहे, आपल्या लेकरांना किंवा आपल्या वरिष्ठांना रस्त्यावर कसं चालायचं याबद्दल थोडं मार्गदर्शन घ्या. आम्ही तर आहोतच, बरोबर आहे, पण घराघरामध्ये सगळ्यात म्हणजे शिस्त लावणारे तुम्ही आहात. आलं लक्षात? इथून पुढं रस्त्यावरून चालताना कुठेही चालताना रस्त्याच्या उजव्या साईडने चालत. आलं लक्षात? एवढेच वाटते.
बाकी ट्रॅफिक नियमाचं पालन करत चला. लेनची शिस्त म्हणजे जाताना गाडी चालवताना नॉर्मली डाव्या साईडने चालवायची, आपली लेन सोडून गाडी चालवत नका जात जाऊ. हॉकिंग जिथं गरज आहे तिथंच हॉर्न वाजवायचा, जिथं गरज नाही तर टर्नला वगैरे तिथं हॉर्न वाजवायचा नाही. ओव्हरटेक करताना नॉर्मली जिथं घाट आहे किंवा जिथं टर्न आहे जोपर्यंत तुम्हाला समोरचा रस्ता दिसत नाही तोपर्यंत ओव्हरटेक करू नका. ट्रॅफिक नियम, सिग्नलचे नियम, जिथे सिग्नल आहे तिथे सिग्नलचे नियम पाळावा. जे ग्रीन सिग्नल, त्याचा अर्थ माहिती आहे तुम्हाला? ग्रीन म्हणजे काय?
हिरवा सिग्नल जायचा आणि पिवळा थांबा. हा. आणि लाल म्हणजे थांबून घ्यायचं.
आपल्या इथे सिग्नल नाही अंबाजोगाईमध्ये, ठीक आहे. आपण आपल्या मनात सिग्नल तयार करायचे, बरोबर आहे? कुठं शिवाजी चौकामध्ये एकदम हळू स्पीडमध्ये जायचं, तिकडून येणारे लोक येतात, बरोबर आहे? जिथे जिथे सिग्नल नाही तिथं आपल्या आपल्या मनामध्ये असेल ना रस्ता सुरक्षा, म्हणजे आपल्या सुरक्षेसाठी गाडी चालवायची, बरोबर आहे? त्या पद्धतीने तुम्ही नियम पाळा.
नाही ना?
हळू काका, हळू हळू हळू
हळू जा.
हळू जावा.
दमाने जा, इकडे पुढे
आरटीओ ऑफिसची टीम आपण पाहत आहोत हे दृश्य. अब लेते हैं छोटा सा विराम, मिलते हैं विराम के बाद, छोटा सा ब्रेक. सिगारेट पीने की अलग स्टाइल बंद कर सकती है आपके जीवन की फाइल. गुरु भारत दर्शन न्यूज द्वारा जनहित में जारी. बनो पावर मैन, ना कि smoker man. Save life, save money, save family. आप देख रहे हैं भारत में सबसे ज्यादा पसंद किया गया नेटवर्क, यानी कि गुरु भारत दर्शन न्यूज नेटवर्क. गुरु भारत दर्शन न्यूज नेटवर्क में आपका तहे दिल से स्वागत है. Sport news, politics news, Bollywood news, super fast news में आपका तहे दिल से स्वागत है.